पुढचा आपला प्रकार आहे त्रिकोण आणि चौकोनानंतर कोनाचा प्रकार. आता पहा, आपण ही खूण नेहमी पाहतो. पहा, कोनाचे प्रकार आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये येतात, आपल्या अभ्यासक्रमामध्ये, आपल्या पाठ्यक्रमामध्ये असतात, ते आपल्याला माहित असलं पाहिजे. आता पहा, मला सांगा, आपण ही आकृती पाहतो आणि इथं असतं नव्वद अंश. मग या नव्वद अंशाच्या कोनाला काटकोन म्हणतात. कोणता कोन?
काटकोन.
काटकोन किती अंश मापाचा असतो?
नव्वद अंश.
ज्या कोनाचे माप नव्वद अंश असते त्या कोनाला काय म्हणतात?
काटकोन.
परत म्हणा, काटकोन म्हणजे काय सांगा मग?
ज्या कोनाचे माप नव्वद अंश असते त्या कोनाला काटकोन म्हणतात.
आता हा हा पाहिला आपण, हा हा कोणता पाहिला? आता काटकोन पाहिला.
काटकोन.
किती अंशाचा असतो?
नव्वद.
आता पहा, आता हा इथून एवढा, हा नव्वद अंशाचा इथं आला, मग हा पुढे गेलाय नव्वद अंशाच्या, म्हणजे नव्वद अंशापेक्षा कमी अंशाचा मापाचा असेल का जास्त असेल?
जास्त.
जास्त असेल. मग आपण उत्तर याचं व्याख्या काय सांगणार आहोत? नव्वद अंशापेक्षा मोठ्या मापाच्या कोनाला विशाल कोन म्हणणार.
विशाल कोन म्हणतात.
पक्क लक्षात ठेवायचे. ज्या नीट ऐका, ज्या कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा जास्त असते तो कोन असतो?
विशाल कोन.
सांगा परत मोठ्यानं.
ज्या कोनाचे माप नव्वद अंश असते तसे त्या कोनाला विशाल कोन म्हणतात.
शाबाश. आता पाहूयात हा कोन आधी आपण काय पाहिला,
काटकोन.
आता आपण त्याच्या आतमध्ये घेऊया, एवढाच घ्यायचा आता आपल्याला. मग हा नव्वद अंश असेल का त्यापेक्षा जास्त असेल का त्यापेक्षा लहान असेल?
लहान.
मग आता तुम्ही मला व्याख्या सांगायचं काय, याला म्हणायचं लघुकोन. चला सांगा मला लघुकोन कशाला म्हणायचं, तुम्ही सांगणार आहात.
कोणाच्या नव्वद अंशापेक्षा लहान असेल त्या कोनाला लघु कोन म्हणतात.
छान. पहा, एकदा काटकोन आपल्याला समजला की मग त्यावरचा विशाल कोन समजायला सोपा आणि पुढं लघुकोन समजायला पण अधिक सोपा. माप फक्त एकच लक्षात ठेवायचं, काटकोनाचं किती असतं?
नव्वद अंश.
नव्वद अंशच असतं. आता आपण वहीवरती कोनमापकाने शिकणार आहोत, पण त्याआधी आपल्याला ही संकल्पना समजली पाहिजे की नव्वद अंश म्हटलं की काटकोन, नव्वद पेक्षा मोठा झाला की विशाल कोन, नव्वद पेक्षा लहान झाला की. आता हा सुद्धा एक कोन आहे, याला कोणता कोन म्हणता येईल बरं? कुठं कोन दिसतोय का? सरळ कोन. सरळ कोन हा असतो की नाही आपला? हा इथला किती असतो? किती असतो हा?
नव्वद अंशाचा कोन.
नव्वद अंशाचा. आणि इकडे सुद्धा किती झाला?
नव्वद अंशाचा.
म्हणजे हा पूर्ण किती अंशाचा असेल बरं?
एकशे ऐंशी.
शाबाश. नव्वद आणि नव्वद हा पूर्ण असणार आहे एकशे ऐंशी मापाचा, म्हणजेच याचं नाव आहे सरळ कोन.
कोन.
आता पहा, काटकोन म्हणजे काय?
नव्वद अंशाचा कोन म्हणजे काटकोन.
चला, हा कोन कोणता?
लघु कोन.
हा कोन?
लघु कोन.
चला सांगा, चला सांगा.
विशाल कोन. विशाल कोन. लघु कोन. काटकोन. लघु कोन.
पद्धतीने. आता काटकोन कशाला म्हणायचे सांगा मग? नव्वद अंशाच्या कोनाला काटकोन, लघु कोन
नव्वद अंशापेक्षा लहान असणाऱ्या कोनाला विशाल.
आणि सरळ कोन एकशे ऐंशी. सरळच आहे तो, सरळ आहे. आणि तो किती मापाचा असतो?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी मापाचा कोन म्हणजे सरळ कोन. हे झाले आपले कोनाचे प्रकार.